RC 24 news मध्ये आपले स्वागत. जळगाव जामोद येथील श्री कोटेक्स जिनिंग प्रेसिंगला 2 दिवस भीषण आग लागून अंदाजे 900 क्विंटल कापूस जळून खाक. जळगाव जामोद सुनगाव रोडवरील श्री कोटेक्स जिनिंगला दिनांक 27 नोव्हेंबरच्या मध्यरात्री 11 वाजून 30 मिनिटानंतर यार्डमधील 1700 क्विंटल कापसाच्या गंजीला भीषण आग लागून 450 ते 500 पेक्षा जास्त क्विंटल कापूस जळून खाक झाला. दिनांक 28 नोव्हेंबरला खरेदीचा मुहूर्त असल्याने अगोदरच्या दिवशी जिनिंग प्रेसिंग युनिट सुरू करण्यात आले होते. त्यावेळी इलेक्ट्रिक युनिटमध्ये स्पार्क होऊन उडालेल्या ठिणगेने सदर भीषण आग लागली. मध्यरात्री लागलेली आग जळगाव जामोद, शेगाव आणि नांदुरा येथील अग्निशमन वाहनांच्या सहाय्याने पहाटे 5च्या दरम्यान विझवण्यात यश आले. आधीच पेटलेल्या कापसाने दुसऱ्या दिवशी दिनांक 28 नोव्हेंबरला पुन्हा दुपारी 3च्या दरम्यान पेट घेतला आणि पुन्हा 400 ते 500 क्विंटल कापूस जळून खाक झाला. सदर वार्ता शहरात करताच या ठिकाणी शेकडो कापूस उत्पादक शेतकरी जमा झाले होते. यावेळी घटनास्थळी आमदार डॉक्टर संजय कुटे, पणन महासंघाचे उपाध्यक्ष प्रसेनजित पाटील, राठी जिनिंगचे ओंकारदास राठी, सुपो जिनिंगचे संचालक डॉक्टर किशोर चिकेला, ग्रेडर गावंडे साहेब, नगर परिषद मुख्य अधिकारी डॉक्टर आशिष बोबडे, पोलीस अधिकारी, वीज वितरण कंपनी चे साहेब यासह शहरातील अनेक नागरिक व कार्यकर्ते यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले होते.